Shirdi येथील ओम साई नगर गणपतीच्या आरतीला साई निर्माण उद्योग समूहाचे संचालक ताराचंद कोते, उत्तम कोते व रवी कोते यांना यजमान म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. आरतीचा मान देऊन सत्कार केल्याबद्दल सुजित गोंदकर व सर्व मंडळाचे ताराचंद कोते यांनी मनपूर्वक आभार मानले.
ओम साईराम. आज आम्हाला या ठिकाणी ओम साईनगरचा राजा या मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी आमचे मित्र माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय सुजितदादा गोंदकर तसेच त्यांच्या सर्व मित्रमंडळाचे, सर्व मंडळाचे अध्यक्ष, सर्व सदस्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी सांगण्यास आनंद होत आहे की संपूर्ण शिर्डीकरांसाठी सुजितदादा आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी भगवान शिवशंकराचा आदियोगी हा देखावा या ठिकाणी आपल्या शिर्डीकरांच्या दर्शनासाठी या ठिकाणी ओम साईनगरच्या गणपतीच्या वतीनं या ठिकाणी आणलेला आहे. आणि अतिशय सुंदर अशी प्रतिकृती कोइंबतूर येथील ही जी प्रतिकृती आहे ती आपल्याला या शिर्डीमध्ये गणपती भक्तांना पाहावयास मिळणार आहे. गेले अजून काही 5-6 दिवस या ठिकाणी ही मूर्ती, हा देखावा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. खूप सुंदर असा देखावा, खूप सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी त्यांनी आणली. तसेच राज्याचे मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते या देखाव्याचा उद्घाटन सोहळा पार पडला. तसेच शिर्डीकरांनी या देखाव्याचा आनंद घ्यावा अशी मी सर्व शिर्डीकरांना विनंती करतो.
या गणेशोत्सवात शिर्डीत अतिशय सुंदर व भव्य दिव्य असा आदियोगीचा देखावा साकारण्यात आला आहे. राज्याचे मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या देखाव्याचे उद्घाटन सोहळा पार पडला. शिर्डीकरांनी आणि भाविकांनी या अद्वितीय देखाव्याचा आनंद घ्यावा अशी विनंती मान्यवरांनी ग्रामस्थांना केली आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.